सुट्टीचे दिवस होते. सुमनताई त्यांच्या खोलीत बसून नवनाथाचा ग्रंथ वाचत होत्या. तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. त्यांनी फोन उचलला तर त्यांची मुलगी माधुरी बोलत होती. आई, खूप दिवस झाले तुला भेटून. तुला भेटायला आज मी घरी येणार आहे. हे ऐकून सुमनताई खुश झाल्या. त्या म्हणाल्या, कधी येणार आहेस माधुरी? माधुरी म्हणाली, अर्ध्या एक तासात येते. हे ऐकून सुमनताई खूप खुश झाल्या. त्यांनी त्यांच्या मुलाला महेशला आवाज दिला आणि सांगितलं की आज तुझी बहीण भेटायला येणार आहे. महेश म्हणाला, हो आई, येऊ दे तिला. आणि तो खोलीतून बाहेर निघून गेला. आज महेशला सुट्टी होती, त्यामुळे तो घरीच होता. बरोबर अर्ध्या तासानंतर सुमनताई खिडकीतून बाहेर बघत होत्या. कधीही त्यांची मुलगी घरी येईल, कारण अर्ध्या तासापूर्वीच तिने फोन करून सांगितलं होतं की माहेरी येत आहे. सुमनताई त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या आणि त्यांच्या मुलाला म्हणाल्या, महेश, सुनबाईला आता तरी उठव, आता थोड्या वेळात तुझी बहीण पण घरी येईल. महेश ओरडत म्हणाला, माधुरी येणार आहे म्हणून काय झालं, येऊ दे की, ती काही महाराणी लागून गेली की काय? ती येणार आहे म्हणून माझ्या बायकोची झोप का म्हणून खराब करायची? सुमनताई एकदम शांत झाल्या आणि म्हणाल्या, महेश, तू माझ्याशी अशा शब्दात कसं काय बोलू शकतोस? चांगल्या घरातल्या सुना काय दुपारी 1 आणि 2 वाजेपर्यंत झोपतात का? महेश ओरडला आणि म्हणाला, आई, माधुरी येऊ दे नाहीतर अजून कोणी, माझी बायको तिची झोप खराब करणार नाही आणि ती आता उठणार नाही. सुमनताई म्हणाल्या, महेश, अरे पण सकाळचा नाश्ता पण मीच बनवला. माझे गुडघे एवढे दुखत आहेत, पण सुनबाई मला वेळेवर उठून मदत करत नाही का? या वयात तुला माझा त्रास दिसत नाही का? ती तर सून आहे. मी जर तिला काही बोलायला गेले तर उगीच भांडण लागेल. कमीत कमी नवरा होण्याच्या अधिकाराने तू तरी तिला समजावू शकतोस ना की या वयात आईला जास्त काम होत नाही, तिला किती त्रास होतो. एक मुलगा म्हणून पण तुला माझा त्रास दिसत नाही का? असं म्हणत त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. महेश त्यांना झिडकारून म्हणाला, हे बघ आई, माझी बायको रात्रभर जागून मूवी बघत असते, त्यामुळे दुपारपर्यंत झोपून ती तिची झोप पूर्ण करते आणि दुपारी झोपून उठल्यावर तिला भूक लागलेली, त्यामुळे तू तिच्या आवडीचं जेवण बनवून तयार ठेव, कारण माझ्या बायकोला भूक अजिबात सहन होत नाही. तू तुझ्या गुडघ्यांचा दुखण्याला बाजूला ठेव आणि गुपगुमान किचनमध्ये जा. मुलाने त्याच्या आईला किचनमध्ये ढकलून दिलं. तसं सुमनताईंच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात त्यांचा मुलगा घाबरला, कारण समोर माधुरी उभी होती, जी मोठे डोळे करून त्याच्याकडेच बघत होती. ती म्हणाली, हे काय करत आहेस तू दादा? आईसोबत असं कोणी वागतं का? आणि तुझी बायको मूवी बघून घरावर काय उपकार करत आहे का, ज्यासाठी तिला सकाळी सकाळी लवकर उठता येत नाही? तू तुझ्या बायकोला सांग की रात्रीची लवकर झोपत जा आणि सकाळी लवकर उठून घरातल्या कामात आईला मदत करत जा. अरे आईचं वय तरी आहे का घरातली सगळी कामं करायचं?
या वयात तुझ्या बायकोने आईची सेवा करायला पाहिजे, तिची काळजी घेतली पाहिजे. पण इथं तर तूच आईला तिच्या गुडघ्याचं दुखणं बाजूला ठेवायला सांगत आहेस. महेश रागात म्हणाला, माधुरी, हे आमचं घर आहे, यात तुला मध्ये बोलायची काही गरज नाही. नाहीतर असं होऊ नये की तू जास्त काही बोलशील आणि तुझं माहेर येणंच बंद होईल. माधुरी खूप चिडली आणि म्हणाली, ही माझी आई आहे आणि आईला असा त्रास होताना बघून मी शांत कशी बसू शकते? लग्नानंतर सुनेचं कर्तव्य असतं की ती तिच्या सासूची काळजी घेईल, घर सांभाळेल. अरे माझी आई तर वहिनीला घरातल्या कामात किती मदत करत असते, मग वहिनीचं कर्तव्य नाही का की ती आईचा थोडा तरी विचार करेल? आणि उलट तू तुझ्या बायकोला समजून सांगण्याऐवजी आईलाच रडवत आहेस. मी कधी विचार पण केला नव्हता की तू असं काही करशील. असं म्हणत तिचं मन भरून आलं. सुमनताईंनी त्यांचे डोळे पुसले आणि म्हणाल्या, माधुरी, तुझे विचार किती महान आहेत. चल असू दे, माझा मुलगा चुकीचा निघाला, कारण मी त्याच्यावर चांगले संस्कार केले नाहीत, त्याला चांगले वळण लावले नाही. पण मला अभिमान आहे की तुझे संस्कार एवढे चांगले निघाले. तुझ्या वहिनीला पण तिच्या आईने चांगले वळण लावले नाहीत, त्यामुळेच तर ते अशी करते आहे, माझ्याशी असं वागत आहे. माधुरी तिच्याच नादात बोलत होती. नाहीतर काय आई, मी तर असं म्हणते की वहिनीच्या आईला आणि तिच्या वडिलांना फोन करून सगळं सांगून टाक, तेव्हा वहिनीला समजेल की अशी कामचोरी केल्यावर त्याचा काय परिणाम होतो. बाहेर सगळे लोक यांची स्तुती करतात की किती छान सून आहे, पण या घरात तर यांचं वेगळंच रूप दाखवतात. हे बाहेरच्या लोकांना पण समजायला पाहिजे ना. सुमनताई माधुरीच्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, हो माधुरी, तू बरोबर बोलत आहेस. पण माधुरी, जी शिकवण तू तुझ्या वहिनीला देत आहेस, तू तुझ्या सासूची मदत करतेस का? तू तर त्यांना किचनमध्ये एकटीला सोडत नाही ना? आईच्या या प्रश्नावर माधुरी 2 मिनिटं शांत झाली. मग खूप सफाईने खोटं बोलत म्हणाली, हो आई, मी तर माझ्या सासूला कोणत्याच कामाला हात लावून देत नाही. सुमनताई रागाने लाल झाल्या आणि मोठे डोळे करून माधुरीकडे बघायला लागल्या आणि म्हणाल्या, बस कर, खूप झालं, आता खोटं बोलायचं शिल्लक राहिलं होतं. अगं तुला तर माहीत पण नाही की एका आठवड्यापूर्वी मी तुझ्या सासरे आले होते. माधुरी आश्चर्याने बघत राहिली आणि म्हणाली, आई हे काय बोलत आहेस तू? तू आणि माझ्या सासरी कधी आली होतीस आणि मला कसं काय माहीत नाही? सुमनताई रागात म्हणाल्या, तुला माहीत तेव्हा झालं असतं जेव्हा तू तुझ्या बेडरूममधून बाहेर आली असतीस. दुपारच्या वेळी मी तुझ्या घरी आले होते तेव्हा मला माहीत झालं की दुपारपर्यंत तुझ्या खोलीत झोपली होतीस. तुझी सासू खूप टेन्शनमध्ये दिसत होत्या.
जेव्हा मी घाबरतच त्यांना विचारलं की माधुरीची तब्येत तर ठीक आहे ना, ती एवढ्या उशिरापर्यंत का झोपली आहे? मग त्या घाबरत म्हणाल्या की तू तर रोजच दुपारची झोपेतून उठतेस, फक्त नाश्ता करायला उठते आणि परत जाऊन झोपते, कारण तू रात्रभर जागते आणि सकाळी लवकर उठली की तुझी झोप पूर्ण होत नाही. हे तू काय नाटक लावलं आहेस माधुरी? सासरी तर सोड, कुठेतरी असं राहतात का? ही चांगली लक्षणं नाहीत. अगं, कुटुंबात एकत्र राहणाऱ्या लोकांची दिनचर्या अशी नसावी आणि जर कुणाची अशी दिनचर्या असेल तर तो नक्कीच आजारी पडेल. काहीच नाही तर कमीत कमी स्वतःच्या तब्येतीचा तरी विचार करायचा ना. आपल्या इथे तर लोक असं म्हणतात की सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे 4 वाजता उठावे, आणि एक तू आहेस की दुपारच्या 1 वाजेपर्यंत डोक्यावर ऊन येईपर्यंत झोपलेली असतेस. घरात कोण आलं आहे, कोण येऊन गेलं याच्याशी तुझं काही देणं घेणं नसतं. ते तर त्या दिवशी दुपारी मी आले होते म्हणून मला समजलं. जर घरी एखादा नातेवाईक किंवा पाहुणा आला आणि त्यांना समजलं की घरची सून दुपारी 1 वाजता झोपून उठते तर तुझी काय इज्जत राहील? आता तर माधुरीची बोलतीच बंद झाली होती. सुमनताई पुढे म्हणाल्या, तुझी सासू खूप साधी आणि भोळी आहे. त्यांनी एकदा पण फोन करून तुझ्या वागण्याबद्दल काय सांगितलं नाही. उलट त्या तर म्हणत होत्या की आत्ताच नवीन नवीन लग्न झालेलं आहे, हळूहळू तिला पण उठायची सवय होईल. मी तिला काहीच बोलत नाही. माझ्या लग्नानंतर मी पण सासरी खूप अडचणीचा सामना केला आणि म्हणूनच मला असं वाटतं की सुनबाईला काही अडचण त्रास होऊ नये. सुमनताई म्हणाल्या, हे बघ माधुरी, तू तुझ्या सासूच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नकोस. हे मला अजिबात आवडलेलं नाही. आता अशा परिस्थितीत कोणी पण माझ्या संस्कारांवर बोट उचलू शकतं की मी माझ्या मुलीला चांगले संस्कार दिले नाहीत. मी तिला वेळेवर झोपायला आणि उठायला शिकवलं नाही. मी माझ्या मुलीला कामचोर बनवले आहे. त्यामुळे इथून पुढे तू तुझ्या सासरी वेळेवर उठशील आणि वेळेवर आराम करशील. तिकडे तुझ्या सासूने पण हा विचार केला असेल, चला आता सून आली आहे त्यामुळे घरातल्या जबाबदाऱ्या जरा कमी होतील. पण आता तर त्यांचं काम अजूनच वाढलं आहे, कारण घरात एक सदस्य वाढला आहे आणि कामात पण त्यांची मदत कोणी करत नाही. जर तुला पण एखादी रागीट चिडचिडा स्वभावाची सासू मिळाली असती तर तुला समजलं असतं की जगणं किती मुश्किल आहे. तू तुझ्या सासूच्या साधेपणाचा गैरफायदा घेत आहेस. माधुरी हळू आवाजात म्हणाली, आई, मी रोज थोडीच उशिरा उठते, पण इथून पुढे मी लक्षात ठेवेन की रोज सकाळी लवकर उठायचं आहे. तेव्हा सुमनताई हसल्या आणि म्हणाल्या, हो माधुरी, तू आता बरोबर बोलत आहेस. आणि गोष्ट राहिली तुझ्या वहिनीची, तर ती पहिल्यापासूनच सकाळी लवकर उठून घरातली सगळी काम करते आणि मी पण तिला नाश्ता बनवायला मदत करत असते. आज तू येणार होतीस म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हे नाटक केलं होतं, म्हणजे तुला तुझ्या चुकीची जाणीव होईल.
हे ऐकून माधुरी आश्चर्यचकित होऊन कधी तिच्या वहिनीकडे तर कधी तिच्या भावाकडे बघायला लागली. मग ते दोघे पण जोरात हसायला लागले. त्यामुळे माधुरीला थोडंसं लाजल्यासारखं झालं. ती हळू आवाजात म्हणाली, मला तुम्ही सगळेजण माफ करा. मी इथून पुढे अशी चूक कधीच करणार नाही आणि माझ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचा प्रयत्न करेन. तेवढ्यात तिची वहिनी म्हणाली, ताई तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा आणि नाश्ता घेऊन येते. असं म्हणत वहिनी किचनमध्ये निघून गेली. चहा नाश्ता झाल्यावर माधुरीने तिची पर्स उचलून उभी राहिली आणि म्हणाली, बरं आई, मी आता माझ्या घरी जाते, नाहीतर सासूबाई सगळी कामं करून टाकतील, कारण आजपासून मला त्यांना घरातल्या कामात मदत करायची आहे. माधुरीच्या बोलण्याने सगळेजण हसायला लागले आणि माधुरी घरी जायला निघून गेली, कारण तिला तिच्या चुकीची जाणीव झाली होती, म्हणूनच ती तिची चूक सुधारणार होती. कशी वाटली ही स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि यावर तुमचे काय मत आहे नक्की कळवा.